तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर MA टेलर्सवर स्वागत आहे. आज आपण इथं क्रॉस पट्टीची 4-Tucks blouse तयार करणार आहोत. मी इथं उंचीमध्ये 1 इंच मिक्स केलेला आहे. शोल्डर मी इथं 5 इंच घेतलेला आहे. मुंडा इथं मी 5.5 इंचावर घेतलेला आहे. आपण 33 छातीचा 4-Tucks blouse cut करत आहोत, तर 33 छातीचा चौथा मी 8.25 इंच घेतला आहे. 1.5 इंच मार्जिन, कमरेचा चौथा प्लस 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. सरळ रेषा ओढून घेणार आहोत. मुंढ्याची गोलाई आपण इथं 1.25 इंचावर देणार आहोत. मुंढा उंची मोजायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आणि व्यवस्थित गोलाईमध्ये आकार द्यायचा आहे. गळ्याची रुंदी इथं मी 2.25 इंच घेतलेली आहे. माझी तयार उंची 8.5 इंच आहे, तर मी इथं 9 इंचावर आखून घेत आहे. खालच्या बाजूने मी रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे आणि मला चौकोनी गळा कट करायचा आहे म्हणून मी सरळ रेषा ओढून घेतलेली आहे. मागील भागाचा टक्स आखायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मध्य काढायचा आहे. अर्धा अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे. उंची टक्सची उंची आपली 4 इंच घेणार आहोत. व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. इथे आपण मागील भागाची कटिंग करून घेत आहोत. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग जर व्यवस्थित झाली तर ब्लाऊजही आपला व्यवस्थितच तयार होतो. गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मागील भाग मी आता पुढील भागासाठी मागील भाग मी कपड्यावर ठेवून घेत आहे. जिथं कपडा व्यवस्थित ॲडजस्ट होईल तिथं व्यवस्थित ठेवून घ्या. खालच्या बाजूने मी 1.5 इंच जास्त घेतलेला आहे. मागील भागापेक्षा पुढील भागाला 1.5 इंच मी जास्त घेतलेला आहे. आता सगळ्या बाजूने व्यवस्थित आखून घ्यायचं आहे.
आपण क्रॉसपट्टी काढणार आहोत, त्याच्यामुळे 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे. हुकलुकसाठी अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. व्यवस्थित आखायचं आहे. गळ्याची उंची माझी तयार 6 आहे, मी 6.5वर मार्किंग केलेलं आहे. अर्धा इंचाची गोलाई द्यायची आहे. मुंढ्याचा आकार आखून घ्यायचा आहे. पुढील मुंढ्याचा आकार 0.75 इंचावर द्यायचा आहे आपल्याला. मी इथे 0.75 इंचावर घेते. व्यवस्थित गोलाई द्यायची आहे. क्रॉसपट्टीसाठी हुकलुकच्या साईडने आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने 3 इंच घ्यायचं आहे. क्रॉसपट्टीचा आकार व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. आता आपण टक्स पॉईंट देणार आहोत. तर माझा टक्स पॉईंट आहे, मी 9.5 इंचावर देत आहे. हुकलुकच्या साईडने टक्सची रुंदी 3.75 इंचावर येते. खालच्या साईडला जोडून घ्यायचं आहे. खालच्या टक्सचं अंतर द्यायचं आहे अर्धा अर्धा इंचावर. वरच्या साईडने जोडून घ्यायचं आहे. बाकीचे तिन्ही टक्स ह्या टक्सपासून 1.5-1.5 इंच अंतरावर राहतील. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित टक्स आखून घ्या. कमरेचा टक्स सरळ करून घ्यायचा आहे. तिथून खाली 1.5 इंच आणि हा टक्स आपला तिरपा राहतो. व्यवस्थित दोन्ही साईड मिळून आपला अर्धा इंचाचा टक्स झाला पाहिजे. इथेही दोन्ही साईड मिळून आपला टक पूर्ण टक्स अर्धा इंचाचा झाला पाहिजे. हुकलुकच्या साईडने मध्य काढायचा आहे. टक्स 1.5 इंचाचा टक्स मोजून घ्यायचा आहे, सरळ आखून घ्यायचा आहे. हा पण टक्स आपला अर्धा इंचाचाच राहील. खालच्या कमरेच्या खालच्या साईडनी आपण 1 इंचाचा टक्स गेलेला आहे, मग ते अंतर आपल्याला तिथे टाकायचं आहे. वरच्या साईडनी क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. इथे आता व्यवस्थित क्रॉसपट्टी काढून घेऊयात आपण. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टीची खालची बाजू मी कट करत नाहीये. व्यवस्थित गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आपला चॅनल नवीन आहे तर व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर ॲडजस्ट करून घ्या किंवा मला कमेंटमध्ये सांगा की कसे व्हिडिओ हवे आहेत. टक्स मारून घ्या सगळ्या बाजूने. हे कट्स मारून घेतले ना दुसऱ्या भागाला आपल्याला सहज जातं. आता दुसऱ्या भागावर पण टक्स व्यवस्थित आखून घ्यायचे. पुढील भाग तयार आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. बाही उंची प्लस 1 इंच घ्यायचे. आपला अस्तरचा ब्लाऊज आहे. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तुम्हाला जर बाहीचा सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही चेक करू शकता. दंडघेरचा निम्मे प्लस 1.5 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. कॅप हाईट मी इथं 3 इंचावर घेतलेली आहे. तिरप मोजून घ्या. 1.5 इंच आतमध्ये घेऊन सरळ रेषा ओढून खाली दंडघेराचं जोडून घ्या. मी वरच्या साईडने 3 इंच घेतलेला आहे. तिरपी रेषा ओढली आहे. गोलाईमध्ये आकार दिलेला आहे. हा मागचा भाग आकार झाला. आता पुढचा आकार 0.75 इंचावर आपल्याला द्यायचा आहे. अशा प्रकारे बाही कटिंग केली तर बाही कुठेही कमी पडत नाही. व्यवस्थित बाही कट करून घ्यायची आहे. मी मध्याला कट्स मारलेले आहेत. पुढील भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. ही झाली आपली क्रॉस पट्टीचा 4-टक्स ब्लाऊजची अस्तर कटिंग. या ब्लाऊजची स्टिचिंग व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल. Thank you.